आणि म्हणजे ते बघून मला ना धक्काच बसला. म्हटलं जर आणि आता अशा लोकांचा जीव पण जातो, तर आज वाचलो असंच म्हणता येईल, दुसरं तर काही म्हणता नाही येणार, पण आज खरंच आम्ही वाचलो दोघे जण. हे पण किती पॅक झालं एवढं, म्हणजे जरी उतू गेला ना तरी एवढं कधीच जळत नाही. तर ते काय झालं हे बघा, पूर्ण वाळून गेलंय, इथे पण काळं काळं झालंय. हाय एव्हरीवन, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आता साडे अकरा वाजलेत आणि माझं सर्व आवरून झालंय, पण स्वयंपाक राहिलाय, कारण स्वयंपाकाला थोडंसं लेटच होतंय सकाळी नाश्तामुळे, आणि आता थोडंसं लेट पण उठतीये मी, कारण रात्री झोपायला मला लेट होतंय. आता जस्ट माझी देवपूजा झाली आहे आणि एकदम फ्रेश वातावरण झालं. मी देवघरसुद्धा सेट केलं, दोन तीन दिवस या साईडलाच होतं, जेव्हा मी फ्रीज चेंज केलं तेव्हा तिथे होतं आणि ते त्या साईडला होतं, तर आज ते पण सेट करून घेतलं व्यवस्थित आणि आता जरा अजून छान वाटतंय. आता फक्त नाश्त्याची भांडी आहेत, ती तर नंतरच घासेल, पण पहिले स्वयंपाक करून घेते. मला मटकीची भाजी बनवायची आहे आणि हे करायचंय, चपाती बनवायची, माझ्यापुरती एक भाकरी टाकायची. तर मटकीला मोड पण छान आलेले. मी एरवी काय करते, कपड्यामध्ये मटकी बांधून ठेवते, पण आज ना म्हणजे काल असंच ठेवलं होतं चाळणीमध्ये, म्हटलं ह्याला छान मोड येतील असेच. मी एक व्हिडिओ बघितला होता की चाळणीमध्ये ठेवायचं, मग मी तसेच ठेवले आणि एवढे सुंदर सुंदर मोड आलेत ना. तर आता ह्याची छान भाजी बनवते आणि हे भांडी पण आवडायची मला. तर चला मी तुम्हाला देवघर दाखवते मी कसं सेट केलंय ते. अशा प्रकारे देवघर सेट केलंय, ह्याला कलर द्यायचा अजून मला, आता बघू कलर केव्हा आणतीये. तर ही रांगोळी जी काढली ना मी, ती छाप्याने काढली, पण ती काही व्यवस्थितच नाही आली, मग मी त्याला कलर केला आणि हाच छापा मी यूज केलाय, ज्यामध्ये अगरबत्ती स्टँड ठेवलाय. तर हे इकडं असं सेट झालंय, आता बरं दिसतंय इकडे पण. बघा किती छान मोड आलेत एकदम असे. रुमालामध्ये बांधलं ना तरी पण एवढे मोड येत नाही. मी कॉटनच्या रुमालमध्ये बांधत असते मी नेहमी मटकी, पण यावेळेस चाळणीत ठेवून पण एवढे सुंदर सुंदर छान मोठे मोठे मोड आलेत. तर चला आता याची भाजी बनवते मी. एवढं ऊन पडतंय ना आता, म्हणजे आता सध्या फेब्रुवारी चालू आहे, फेब्रुवारीमध्ये एवढं ऊन आहे, तर मे आणि एप्रिलमध्ये किती ऊन पडेल ना ह्याची तर काही गॅरंटीच नाहीये. म्हणजे आता एवढ्या म्हणजे उन्हाळा नसून पण इतकं ऊन पडायला लागलंय, एवढं गरम होतंय ना रात्रीच्या वेळी, आणि तहान पण खूप लागतीये, उन्हात बाहेर फिरावंसंच वाटत नाही. काल आम्ही हॉस्पिटलला गेलो सकाळी, जसं मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की सकाळी आम्हाला डॉक्टर नाही भेटले, त्यामुळे पुन्हा संध्याकाळी गेलो. पण काल सकाळी गेल्याच्या नंतर ना इतकं कसं तरी झालं होतं उन्हामध्ये, मला उन्हाचा त्रास खूप होतो, डोकं वगैरे दुखायला लागतं माझं, त्यामुळे आता उन्हामध्ये बाहेर निघावंसंच नाही वाटत. तर काल हॉस्पिटलला जाऊन आले, माझं काही हेल्थ चेकअप होतं ते केलं. तर म्हणजे सध्या तरी अजून काही डॉक्टरांनी सांगितलं नाहीये, मी आत्ताच काय तुमच्यासोबत शेअर नाही करत. मला जर बाय चान्स नंतर केव्हा वाटलं की हां तुमच्यासोबत शेअर करायला पाहिजे तेव्हा मी शेअर करेल, पण सध्या तरी काही शेअर नाही करत. काल थोडंसं चेकअप वगैरे झालं, बघूत आता काय रिपोर्ट येतात त्याचे. तर आता पटकन भाजी बनवून घेते. मला ना मटकीची भाजी बनवायचं म्हटलं ना तर मला म्हणजे माझी मम्मी जशी बनवायची ना सेम तशी आवडते खायला. माझी मम्मी फक्त शेंगदाणे आणि लसूण टाकूनच भाजी बनवायची, एवढी सुंदर लागते ना ती भाजी. आणि काही अशा भाज्या आहेत ज्या फक्त मला माझ्या मम्मीच्या हातच्या आवडत्या, मला दुसऱ्यांच्या हातच्या अजिबात आवडत नाही. जसं की मटकीची भाजी किंवा मग आपली पुडाच्या वड्या बघा, म्हणजे पुण्याला ना त्या वड्या कसल्या म्हणतात काय की मला नाव नाही आठवत आहे त्याचं, कसली तरी वडी म्हणतात पुण्याला आणि ती वेगळ्या पद्धतीची केली जाते. मासवडी, मासवडी म्हणतात पुण्याला आणि ती वेगळ्या पद्धतीची करते. पण माझी मम्मी ना पुडाच्या वड्या म्हणून असं नाव आहे त्या भाजीचं, त्या वड्या करते, एवढ्या सुंदर लागतात ना. म्हणजे ती भाजी मी माझ्या आजीच्या हातची पण खाल्लेली, पण तरी मला माझ्या मम्मीच्याच हातची आवडते ती भाजी. आणि त्यानंतर कारल्याची भाजी, मला कारलं ना फक्त माझ्या मम्मीच्या हातचं आवडतं. मी स्वतः जरी कारलं मी बनवलं ना, मी कधीच कारलं खात नाही, मी फक्त फ्राय केलेलं खाते. पण जर कारल्याची भाजी म्हटलं तर मम्मीच्याच हातची आवडते. आणि एक म्हणजे एकदम साधं वरण, आपण तुरीचं वरण शिजवायचं तर फक्त गरम पाणी टाकून त्याला हटवायचं, मीठ टाकून आणि तूप टाकून खायचं, खूप छान लागतं. पण तसं मी जरी बनवलं, माझ्या बहिणीने जरी बनवलं ना तरी ते तशी टेस्ट नाही जरी माझ्या मम्मीच्या हाताला येते. त्यामुळे कधी कधी अशा गोष्टींना मिस करते मी. आणि आम्ही गावाकडे गेलो ना, मी आणि माझी ताई, गेल्याच्या दिवशी आम्ही म्हणजे पप्पांचं चालू असतं पनीर बनवू, काजू करी बनवू किंवा मग काहीतरी वेगळं बनवू. पण मी आणि माझी ताई आम्ही दोघी म्हणतो मम्मीला, मम्मी साधं वरण बनव, आम्हाला मस्त साधं वरण खायचं असं होतं. तर नंतर ना म्हणजे आपल्याला मम्मीच्या हातचं खायला नाही भेटत, ती गोष्ट आपण एक मिस करतो सगळ्याच मुली. तर चला असो, मी आता पटकन मम्मी जशी बनवते ना तशीच मटकीची भाजी बनवणार आहे आज. आणि विजयला नाही आवडत तशी, कारण त्याला ना खूप अशी मसाल्यातली वगैरे आवडते, मला मसाल्यातली आवडत नाही. पण ठीक आहे, कधीतरी आपल्या मनाने पण झालं पाहिजे. मी आता लसूण सोलून घेतला, शेंगदाणे भाजून घेते पटकन. एकदा शेंगदाणे भाजून घेतले की त्यानंतर मग भाजी बनवून घेते. तुम्हाला काही रेसिपी दाखवत नाही, एकदम सिंपल रेसिपी आहे त्यामुळे. आणि सकाळी अकराच्या नंतर ना आमच्या इथे चालूच असतं हे, म्हणजे भाजीवाले येणार, ते मिक्सर रिपेअरिंगवाले येणार, त्यानंतर कुणी ना कुणीतरी येतच राहतं, त्यामुळे कंटिन्यू आवाज असतो. आज टी व्ही पण बंद आहे, सासरे घरी नाही आहेत, हॉस्पिटलला गेले, त्यामुळे मला असं डायरेक्टली व्हिडिओ शूट करायला जमतोय. आणि डायरेक्टली व्हिडिओ शूट केला ना तर काय होतं, एडिटिंगला टाइम कमी लागतो आणि ते बरं पडतं. पण एरवी असं डायरेक्ट व्हिडिओ शूट नाही करता येत, त्यामुळे मग प्रॉब्लेम होतो. तर चला मी पटकन भाजी बनवून घेते आणि कणिक भिजवून घेते, त्यानंतर तुम्हाला भेटते.
आता शेंगदाणे वगैरे मिक्सरला वाटून घेतले आणि मला अचानक आठवलं, म्हणजे सकाळी अशी काही गोष्ट घडली आहे ना जी मला आता तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटते, कारण तुमच्याकडनं पण अशी चुकी होऊ शकते जी ना आपला कधीतरी जीव पण घेऊ शकते. म्हणजे एवढी जीवावर बेतणारी चूक आपल्याकडनं घडते ना की आपण म्हणजे ते लक्षात पण येत नाही की या चुकीने एवढं मोठी गोष्ट होऊ शकतात म्हणून. म्हणजे माझ्याकडनं पण एखाद्या वेळी होतं, असं नाही की होत नाही म्हणून. पण आज सकाळची गोष्ट सांगते. आज मंगळवार आहे आणि माझे सासरे ना प्रत्येक मंगळवारी हॉस्पिटलला जातात सकाळी साडेसातच्या दरम्यान, साडेसात पावणे आठच्या दरम्यान. तर आजही तसंच झालं आणि ते शक्यतो ना म्हणजे जायच्या वेळी उठवतात मला की उठ म्हणून दरवाजा बंद कर. मला कधी कधी मी लवकर उठले तर मग होऊन जातं, पण मग मला जर उठायला लेट झालं तर मग जाता जाता मला उठवून जातात. तर आज असं झालं, त्यांनी काय केलं, त्यांना चहा बनवला त्यांच्यासाठी. आता तो सात वाजेला बनवला असेल, सव्वा सातला बनवला असेल, काहीच माहिती नाही, अजून तरी ते आलेले नाहीये. तर सकाळी त्यांनी चहा बनवला आणि गॅसवरती ना बहुतेक त्यांनी गॅस फुल केलेला, तर चहा उतू गेला आणि गॅस पण पूर्ण करपला वगैरे. तर ते मी क्लीन करून घेईल, तो विषय नाहीये. पण झालं असं की त्यांनी गॅस चालूच ठेवला, म्हणजे बहुतेक त्यांनी काय केलं असेल, पातेलं उचललं आणि गॅस बंद करायचं ते विसरले आणि तसंच चहा गाळून घेतला, समोर गेले, चहा वगैरे घेतला आणि तसेच निघून गेले. त्यांनी मला उठवलं, तर मला पावणे आठ वाजेला वगैरे त्यांनी उठवलं की उठ म्हणून, दरवाजा बंद करून घे. म्हटलं ठीक आहे. मग मी उठले, दरवाजा बंद केला आणि आज ना माझ्या डोळ्यातनं झोपच जात नव्हती. तर मग मी काय केलं, दरवाजा बंद केला, इकडे आले, किचनमध्ये पण आले मी त्यावेळी, फ्रीज बंद केलं, लाईट बंद केला आणि पुन्हा बेडरूममध्ये जाऊन ना अशी म्हणजे जस्ट अशी पडली. म्हटलं झोप तर नाही लागणार पण थोडा वेळ पडावं असं वाटलं, तर मग थोडा वेळ पडले आणि त्यामध्ये ना नऊ वाजले चक्क. म्हणजे नंतर माझा डोळा लागला आणि मला ना जागच नाही आली. तर नऊ वाजले आणि नऊ वाजेला मला अचानक जाग आली. म्हटलं चला आता भरपूर लेट झालंय, पटपट आवरायला लागेल. त्या हिशोबाने मी उठली आणि किचनमध्ये आले. म्हणजे मी इथेच होते, जस्ट मी तिकडनं बघितलं इकडे आतमध्ये, तर मला गॅस चालू दिसला आणि मीडियम म्हणजे सगळ्यात छोटा जो बर्नर असतो ना तो मधला जो बर्नर होता तो चालू, म्हणजे तो गॅस चालू होता. आणि म्हणजे ते बघून मला ना धक्काच बसला. म्हटलं जर आणि आता सिलेंडर ना संपायला आला असेल, कारण बरेच दिवसापूर्वी सिलेंडर लावलं होतं, जर तो सिलेंडर संपला असता गॅस चालू असताना तर अख्ख्या घरामध्ये ना गॅसचा वास झाला असता. आणि मी विजय आम्ही दोघे जण घरामध्ये होतो, कदाचित जर बाय चान्स स्फोट वगैरे झाला असता तर किती मोठी गोष्ट घडली असती, विचार करा. कारण आम्ही दोघेही झोपलेलो होतो. मला म्हणजे काहीच मी आणि आज असं झालं, रोज होत नाही असं, पण आजच असं झालं की माझा डोळा लागला आणि मला झोपच जात नव्हती डोळ्यामधनं, म्हणून मी पडले आणि नऊ वाजले मला उठायला. तेवढ्या वेळामध्ये तो गॅस पूर्ण चालू होता, पूर्ण म्हणजे सव्वा सात साडेसात वाजल्यापासनं तर नऊ वाजेपर्यंत गॅस चालू होता. विचार करा तुम्ही किती जास्त गॅस वाया गेला असेल. आणि गॅस वाया गेला ते तर झालंच, पण दुसरी गोष्ट तो जर हवे आणि खिडकी ओपन होते, ओपन असल्यामुळे हवा आतमध्ये येते. जर हवेनं तो गॅस विझला असता किंवा मग गॅसच संपला असता आणि तेवढ्यामध्ये खूप असा गॅस पूर्ण घरामध्ये पांगला असता तर खूप डेंजर, म्हणजे इतकी डेंजर गोष्ट घडली असती ना की म्हणजे जीवघेणी गोष्ट आहे ही. आणि ही गोष्ट ना खरंच खूप सिरियसली आहे. माझ्याकडनं पण एखाद्या वेळी होतं. मी काय करते की म्हणजे तवा असतो, पण चपाती वगैरे बनवते आणि लास्ट चपाती भाजताना मी काय करते, थोडीशी कच्ची राहिली ना की मी गॅस बंद करते आणि मग ती चपाती तशीच गॅसवर भाजून घेते, म्हणजे तव्यावरती भाजून घेते. पण एखाद्या वेळेला असं होतं मला पण लक्षात राहत नाही गॅस बंद करायचा, मी ती चपाती काढते आणि जेव्हा मग मी भांडी क्लीन करायला जाईल तेव्हा तो तवा उचलते गॅसवरचा, म्हणजे चपाती झाली की गॅसवरचा क्लीन करून घेते आणि भांडी घासायला जाते. तेवढा तो पाच दहा मिनिटांना कधी कधी गॅस चालू राहतो. पण त्यावेळेस कसं माझं लक्ष राहतं आणि आज माझं लक्ष नव्हतं खरंच. म्हणजे ते बघितल्याच्या नंतर मला इतकं जास्त कसं तरी झालं. मग विजय उठल्याच्या नंतर मी विजयला पण सांगितलं की असं असं घडलंय म्हणून. <laughs> विजयने काहीच रिॲक्ट नाही केलं, जस्ट म्हणजे तो झोपेतच होता त्यावेळेस मी त्याला सांगितलं. तर असं अशी गोष्ट घडते आणि कदाचित तुमच्याकडनं पण ही गोष्ट घडत असेल. असं होतं, आपण एखाद्या वेळेला लक्ष देत नाही आणि तेव्हा ह्या गोष्टी घडून जातात. म्हणजे बघू शकता ना, जर स्फोट झाला असता तर किती मोठ्या गोष्टी घडल्या असत्या, आपण त्या गोष्टीचा विचार पण नाही करू शकत. आणि गॅसचा स्फोट तर असा होतो की पार म्हणजे आपल्या डोक्याच्या पलीकडचा असतो तो विचार कर, आपण विचार पण नाही करू शकत की तो स्फोट किती डेंजर होतो. म्हणजे अशा स्फोटमध्ये बऱ्याचशा लोकांचा जीव पण जातो. तर आज वाचलो असंच म्हणता येईल, दुसरं तर काही म्हणता नाही येणार. पण आज खरंच आम्ही वाचलो दोघे जण. म्हणजे स्फोट जर झाला असताना, कारण सिलेंडर खरंच म्हणजे हवे दोन गोष्टी घडल्या असत्या. एक तर सिलेंडर संपलं असतं, कारण सिलेंडर संपायला आलेलं त्यामुळे सिलेंडर संपलं असतं, किंवा मग ते हवेच्या झोक्यानं गॅस विजला असता आणि गॅस विजला असताना पूर्ण स्फोट झाला असता. मी तुम्हाला ना दाखवते, म्हणजे तुम्हाला ते चहा वगैरे सांडला ना ते दाखवते मी गॅसच्या खाली, पण मी अजून ते क्लीन नाही केलं. म्हटलं आधी स्वयंपाक करून घेते, नंतर पूर्ण क्लीन करून घेते, कारण ती तो बर्नर तर मी यूज नाही करत. मी सगळ्यात छोटावाला दोनच यूज करते, एक मोठा आणि एक मीडियमवाला. तर मी तुम्हाला दाखवते की त्यावरती चहा पण सांडलेला आहे म्हणून. हे चहा उतू गेलेला, तर तो म्हणजे इतका बघा हे पण किती पॅक झालं एवढं, म्हणजे जरी उतू गेला ना तरी एवढं कधीच जळत नाही. तर ते काय झालं हे बघा पूर्ण वाळून गेलंय, इथे पण काळं काळं झालंय. गॅस इतक्या वेळ चालू होता ना तो की म्हणजे विचारूच नका. हे बघा आता मी हे धुवायला टाकते आणि हे जे आहे ते नंतर ना जेव्हा गॅस वटा क्लीन करेल तेव्हा हे क्लीन करून घेईल. तर खाली पण आहे सहा चहा सांडलेला, तर याचा विषयच नाहीये, हे मी क्लीन करून घेईल असंही. पण बघू शकता ना, जर एवढं करपलंय तर तुम्ही ह्याच्यावरूनच विचार करा की गॅस किती वेळ चालू असेल.
जेव्हा मी ते बघितलं ना तेव्हा खरंच मला असं एकदम धडधड होऊ लागलं होतं, माझ्या हार्टबीट वाढलं होतं. कारण ना माझ्यासोबत एकदा अशी गोष्ट घडलेली, मी सहावीला होते I think तेव्हा, आणि गॅस मी चपाती बनवत होते, मी गॅस खाली घेतलेला वट्यावरनं. माझी मम्मी माझा मामा आलेला होता तेव्हा, मम्मी मामा दोघं साईडला बसलेले आणि माझं लक्षच नव्हतं. तर ते जे गॅसचा पाईप आपला जॉईंट असतो ना गॅसजवळ, तिथनं डायरेक्ट हे आग लागली होती. मग माझ्या मामाने सिलेंडर वगैरे बंद केलं, तेव्हा पण माझ्यासोबत असं झालं होतं आणि आता पण ही गोष्ट घडली. मला खरंच खूप भीती वाटली होती. <laughs> आता म्हणजे सासरे जेव्हा घरी येतील त्यांना मी जस्ट असं म्हणेल की गॅस कसं काय चालू राहिला होता. बघू आता ते आल्याच्या नंतर मी लगेच तुम म्हणजे तुमच्यासोबत पण शेअर करते की त्यांना आठवतंय की नाही आठवते गॅस चालू राहिलेला. बघूत आता. आणि असं तुमच्यासोबत नको व्हायला म्हणून मी ही गोष्ट शेअर करते. तुम्ही पण घरामध्ये ना लक्ष ठेवत जा. जरी तुम्ही स्वयंपाक नसेल बनवत, दुसरे कोणी बनवत असेल ना, तर गॅस आठवणीने बंद केलाय की नाही हे एकदा चेक करून घेत जा. आणि मी पण आता इथून पुढे पूर्ण लक्ष ठेवेल. तर चला, मी भाजी बनवता बनवता मला अचानक आठवलं, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं तुमच्यासोबत, त्यामुळे मग मध्येच ऑन केला कॅमेरा. मला ना असे हे मटकीचे कोंब खायला खूप मस्त वाटतं, एकदम छान लागतात. चला पटकन भाजी फोडणीला टाकून घेते आणि लगेच चपाती पण बनवायची, कारण ते येतील हॉस्पिटलमधून, त्यांना भूक लागेल तोवर पटकन करून घेते. आणि मला व्हिडिओची एडिटिंग पण करायची पुढची. सो चला आपण नंतर भेटू. पप्पा गॅस चालूच राहिला सकाळी तुमच्या उतू गेलता वाटतं.
कसं काय? हा
हा, आणि गॅस नंतर चालू राहिला. मी नाही का दरवाजा लावायला उठले, पुन्हा मग मी जाऊन झोपले आणि मग नऊ वाजता उठले, तर मग माझं लक्ष गेलं गॅस चालूच होता, जाळ होता चालू होता.
हा. पण जाळ तर नव्हता तिथे. होता. अरे,
तुम्ही किती वाजता चहा केलता?
मी अं, उशिरा जागच नाही आली मला लवकर.
चहा किती वाजता केलता मग?
अं, साडेसात पावणे आठ.
हा, मग तेव्हा तेव्हापासून गॅस चालू होता नऊ वाजेपर्यंत. मी नऊ वाजता उठले, मग मी बंद केला.
पण मला जाळ दिसला नाही, मला वाटलं बंद केलं तुम्ही.
ते बरं झालं खिडकी चालू होती ना, बरं झालं हवान विजला नाही गॅस. अख्ख्या घरात गॅस पांगला असता.
बरं केलं, बरं केलं, लवकर आलं. लक्ष करीत द्यावे आता कसं आहे, मला बी जास्त नाही सुधरत.
न मी तेच म्हणलं गॅस चुकून राहिला वाटतं चालू.
हा. चहा उतू गेली ती मला ते.
मी तुम्हाला म्हटलं होतं ना त्यांना कदाचित आठवणार नाही, कारण ते लक्ष नसल्यावरती मग ते चालू राहिलं काय बंद राहिलं काय आपल्याला काही कळत नाही. आपल्याकडनंच त्या चुका होतात. तर शेवटी आता ते किती केलं तरी माणसाकडनं होणारच झालं. तर हा असा काही विषय. चला आता पटकन आवरून घेते आणि दुपारी बघू आता भाजी बघून विजय काय म्हणतोय. तर तर आता आधीच अशा भाज्या खायचा कंटाळा येतो.
नंतर मग गल्लीमध्ये हे लोक आले जे की सर्कस टाईपमध्ये आहे यांचं, आणि बऱ्याच दिवसानंतर अशा काही गोष्टी बघते, म्हटलं तुमच्यासोबत पण थोडक्यामध्ये शेअर करावं. तर चला, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही पुढे कंटिन्यू करा की ते लोक कसं काय करतात ते वगैरे. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक वगैरे करा. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. बाय.